ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा ज्या ज्या गावात जातो तिथे अनेक स्तुत्य उपक्रम राबवले जातात. महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने फलटण इथे आपत्ती व्यवस्थापनाचा चित्ररथ उभा केलाय. पाहूया या चित्ररथावरील जनजागृतीपर नाट्य.
नमन माझे श्री गणराया, करी प्रेम कृपाची छाया. आम्ही लागतो आपल्या पाया पामर लीनली नयनी, आम्ही लागतो आपल्या पाया पामर लीनली नयनी. आपली पूर्ण कृपा बळकटे, आपण गुरु मिळाला नीट. आउट पीट नक्की गोंगट, केली ब्रह्मा विष्णूची भेट. आउट पीट आणखी गोंगट, केली ब्रह्मा विष्णूची भेट. सोम धावणी वाट लीनली नयनी, सोमंत्र धावणी वाट लीनली नयनी.
काना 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 मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना माझ्या काना रे, तुझ्यासाठी आले वना माझ्या काना रे, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे, तुझ्यासाठी आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले माझ्या काना रे, तुझ्यासाठी आले वनात माझ्या काना रे, तुझ्यासाठी आले वनात.
आपत्ती आली किती बी भली आपत्ती आली, तुम्हाला जित्त बी काळजी भासल, तुम्हाला जित्त बी काळजी भासल, तुमच्या सेवेत तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन, तुमच्या सेवेला तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन.
सेवेत तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन, तुमच्या सेवेत तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन.
किती बी भली आपत्ती आली, किती बी भली आपत्ती आली, कुठं बी काळजी भासन, तुमच्या सेवेला तत्पर आसन हे महाराष्ट्राचं शासन, सेवेला तत्पर आसन हे महाराष्ट्राचं शासन.
सेवेत तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन, तुमच्या सेवेत तत्पर आसन हे आपत्ती व्यवस्थापन.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
वा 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 वा, किती सुंदर वातावरण झालंय सगळीकडे. सगळीकडे भक्तीचं नामस्मरण चालू आहे. पण माझा पेंद्या, माझा पेंद्या मला कुठे दिसत नाही. माझा पेंद्या गेला तरी कुठे? अहो माऊली, तुमच्या पिशवीत आहे का माझा पेंद्या? हा, नाहीये. अहो माऊली, तुमच्या खिशात आहे का माझा पेंद्या? नाही. अहो माझा पेंद्या गेला तरी कुठे? अरे सख्या सवंगड्या पेंद्या, तू आहेस तरी कुठे? पेंद्या, ए पेंद्या.
लैला ओ लैला, हे मुकाबला मुकाबला लैला, हे लैला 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 लैला.
याविषयी या चित्ररथाचे व्यवस्थापक विनायक सईद यांच्याकडून माहिती जाणून घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूया.
जय हरी विठ्ठल. मी आता फलटणमध्ये आहे आणि फलटणमध्ये माऊलींच्या पालखीचा आज विसावा आहे, आज मुक्काम आहे आणि या मुक्काम स्थळावरती जी असंख्य गर्दी होते, भाविक येतात, वेगवेगळ्या ठिकाणाहून वारकरी या ठिकाणी आलेले असतात, त्यामुळे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी चालतात. आता आज जो उपक्रम आपल्यासमोर सादर झालेला आहे आणि हा उपक्रम आहे महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचा. ज्या प्रमाणामध्ये वारकरी आत्ता सहभागी झालेले आहेत महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून, त्या भागातून आलेल्या वारकऱ्यांना ही माहिती मिळावी, जनजागृती व्हावी, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आपलं नाव सांगा आणि हा जो काही उपक्रम आपल्या शासनाच्या माध्यमातून राबवला जातोय त्याच्याविषयी माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव विनायक सईद. बेसिकली हा उपक्रम करण्यामागचा आमचा हेतूच तो आहे की जे काही वारकरी ह्या वारीमध्ये येतात, आपत्तीमधून येणारे जे संकट असतात ते त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि सरकार कधी पोहोचेल याच्यापेक्षा तुम्ही स्वतः त्याची काळजी घेऊन पटकन त्याचं निरसन होईल या अनुषंगाने हा केलेला उपक्रम आहे. याच्यामध्ये बेसिकली आपण तीन वेगवेगळे सेगमेंट आहेत. एक चित्ररथ आहे, एक LED van आहे आणि एक आपला बूथ आहे ज्याच्यातून आपण त्यांना पत्र देतो आहे. LED व्हॅनमधून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलेले एव्हीज आहेत, त्याच्यातून त्याचं काय काय पद्धतीची तुम्ही काळजी घेतली पाहिजे आणि जो व्हॅन आहे त्याच्यातून आपण पथनाट्य, लोककला, शाहिरी याच्यातून लोककलाकाराच्या माध्यमातून वारकऱ्यांपर्यंत आपण अशी माहिती पोहोचवते की अशा काळात तुम्हाला कशा पद्धतीची काळजी घेतली गेली पाहिजे आपत्तीच्यामध्ये.
जसे याच्यात नैसर्गिक आपत्ती असतील किंवा आगीच्या असतील, ह्या सगळ्यांच्याबद्दलची बेसिक माहिती आपण ह्या चित्ररथाच्या माध्यमातून आपण त्या वारकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय.
हे तुम्ही कुठे कुठे करता?
बेसिकली जिथे मुक्कामाचं ठिकाण असेल त्याच्या आधी जाऊन आपण त्या गावकऱ्यांपर्यंत ह्या माध्यमाचा उपयोग त्या वारकऱ्यांपर्यंत करत असतो आपण त्याचा.
आणि हे आळंदी ते पंढरपूर वारी मार्गावर चालतं.
बेसिकली ह्या दोन्ही रूटला म्हणजे आळंदीचा रूट आणि देहूचा रूट ह्या आपण दिवसभरात जवळजवळ एक 8 ते 9 कार्यक्रम ह्या वारकऱ्यांपर्यंत करत असतो. आत्तापर्यंतच्या अनुषंगाने आम्ही दिवसभरात जवळजवळ एक 12 ते 15 हजार वारकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि जो दररोजचा इझिली आम्हाला इझिली वारकरी तिथे पोहोचतात आहे. आणि वारकऱ्यांच्या खूप म्हणजे अशा वेगळ्या उपक्रमामुळे चांगल्या प्रतिक्रिया आम्हाला येतात आहे की त्यांना ह्या माहितीचा जो फायदा होतो आहे त्याच्यामुळे जितकं काही अजून येणाऱ्या दिवसामध्ये वारकऱ्यांपर्यंत पोहोचवता येईल तेवढा आम्ही नक्कीच हा आमचा प्रयत्न असेल.
नक्कीच, धन्यवाद आमच्याशी बोललात त्याबद्दल. वारकऱ्यांना जनजागृती व्हावी, वेगवेगळ्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या वारकऱ्यांपर्यंत पोहोचाव्यात आणि आपत्ती व्यवस्थापनासारखा एक जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्यावरती जनजागृती व्हावी, हा या सगळ्या पाठीमागचा उद्देश आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी फलटणहून.